आज बनणार आहेत गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून मिक्सरमधून एकदम बारीक फिरून चाळून घ्यायचं. तर 1 कप तांदळाच्या पिठासाठी अर्धा कप पाणी, चिमूटभर मीठ आणि थोडंसं तूप टाकून पाण्याला उकळी काढायची. त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं, मिक्स करायचं. पाण्याचा झपका मारायचा आणि झाकण ठेवून 5 मिनिटासाठी उकड राहू द्यायची बारीक गॅसवर. 5 मिनिटामध्ये तयारच होते. आता थंडगार पाण्याचा हात घेऊन उकड चुरायला घ्यायची, पण खूप गरम आहे त्यासाठी थोडा वेळ अजून राहू दिली. तोपर्यंत सारण बनवूया. सारण बनवण्यासाठी सुकं खोबरं, वेलचीची पावडर आणि गूळ खिसून टाकायचा आणि मिक्सरमधून फिरून घ्यायचं. तर झटपट असं हे सारण तयार झालं. तोपर्यंत उकडही थंड झाली. अजून एकदा छान अशी चुरून घ्यायची. आता आजचे मोदक साच्यावर बनणार आहेत, त्यासाठी साच्याला तूप लावून घेतलं. पिठाचा अलगद गोळा उचलला आणि अशा पद्धतीने गोळा त्यामध्ये टाकून अंगठ्याच्या साहाय्याने चारही बाजूने प्रेस करायचं, म्हणजे पाकळ्या हे खूप छान येते. जास्तीचं पीठ वरच्या बाजूने काढून घ्यायचं. आता शेवटपर्यंत छान हे प्रेस करायचं, म्हणजे मोदकाला आकार खूप मस्त येतो. आणि उकडीचे मोदक बनवताना जेवढी पातळ पारी बनवता येईल ना तेवढी पातळ पारी बनवायची. त्यामध्ये बसेल एवढं भरपूर असं सारण टाकायचं. मोदक बंद करायचा आणि अलगद असा हा काढून घ्यायचा. आहे की नाही किती सोपी अशी पद्धत. ज्यांना हातावरचे मोदक येत नाहीत ना त्यांच्यासाठी ही मोदक बनवायची खूप सोपी पद्धत आहे. तर आता 7 मिनिटासाठी फुल गॅसवर वाफून घ्यायचे. 7 मिनिटामध्ये हे उकडीचे मोदक बनवून तयारच होते. तर या ठिकाणी झटपट असे हे उकडीचे मोदक बनवून तयार झाले. त्यावर तुपाची धार फिरवली. आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका आणि या गणपतीसाठी हे उकडीचे मोदक जरूर बनवा. धन्यवाद.